आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोने आणि चांदीच्या किमती आज त्यांच्या आजवरच्या उच्चांकी स्तरावरून मोठ्या प्रमाणात घसरल्यात. आज सराफा बाजारात सोन्याच्या किमतीमध्ये प्रति 10 ग्रॅम 1426 रुपयांची मोठी घसरण झाली. त्याचवेळी चांदीच्या किमतीमध्ये प्रति किलो 1300 रुपयांची घसरण झाली आहे. सराफा बाजारात 24 कॅरेट सोन्यासाठी 10 ग्रॅमसाठी जीएसटीसह 1,02,080 रुपये मोजावे लागत आहेत, तर चांदी 1,17,986 रुपये प्रति किलोनं विकली जाते. बुधवारी जीएसटी शिवाय चांदीचा दर प्रति किलो 1,15,850 रुपयांच्या सर्वोच्च पातळीवर बंद झाला, तर सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 1,00,533 रुपयांच्या सर्वोच्च पातळीवर बंद झाला. आज 24 कॅरेट सोन्याचा भाव हा 99,107 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला, तर चांदीचा भाव प्रति किलो 1,14,550 रुपयांवर उघडला. जुलैमध्ये चांदीचा वेग सोन्यापेक्षा खूपच जास्त होता. या काळात सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 3221 रुपयांनी वाढला, तर चांदीचा दर 10,340 रुपयांनी वाढला. IBJA दरानुसार 30 जून रोजी सोनं प्रति 10 ग्रॅम 95,886 रुपयांवर बंद झाले, तर चांदी 1,05,510 रुपये प्रति किलो दराने विकली गेली. यामध्ये जीएसटीचा समावेश नाही. तर 23 कॅरेट सोन्याचा भाव 1420 रुपयांनी घसरून 98,710 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला. जीएसटीमुळे त्याची किंमत आता 1,01,671 रुपये झाली आहे. यामध्ये मेकिंग चार्जेसचा समावेश नाही. 22 कॅरेट सोन्याचा भाव हा 1306 रुपयांनी कमी होऊन 90,782 रुपये प्रति 10 ग्रॅम झाला. जीएसटीसह तो 93,505 रुपये झालाय. आज 18 कॅरेट सोन्याचा भाव हा 1070 रुपयांनी घसरून 74,330 रुपये झाला. जीएसटीमुळे तो 76,559 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचलाय.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.